कल्याण शहरातील रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे रस्त्यांची चाळण झाली आहे. सकाळपासून वाहतूक कोंडीने रस्ते जाम झाल्याने या समस्यांकडे कल्याण डोंबिवली पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आणि त्याविरोधात संतप्त झालेल्या सुमारे अडीच हजार रिक्षा चालकांनी इशारा दिलाय की सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी कल्याण पश्चिमेतील रेल्वे स्थानकाजवळील सुभाष चौक येथे सकाळी साडे अकरा वाजता चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. या दरम्यान डोंबिवली पश्चिम व पूर्वेतील रस्त्यांची झालेली दुरावस्था रिक्षा संघटनांनाही आंदोलनासाठी सज्ज करण्यात आले. रिक्षा चालक मालक टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष प्रणव पेनकर यांनी आयुक्त अभिनव गोयल व शहर अभियंता अनिता परदेशी यांना पत्र देत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहरातील खड्ड्यांमुळे रिक्षांचे सुटे भाग खिळखिळे झालेत. दररोज बंद पडणाऱ्या गाड्यांमुळे रिक्षाचालकांचे आर्थिक नुकसान तर सततच्या धक्क्यांमुळे कंबर व मणक्याच्या आजारांनी रिक्षाचालक हैराण झालेत. बैल बाजार ते शिवाजी चौक मेट्रो कामे संथगतीने होत आहेत. अरुंद झालेले रस्ते आणि रोजची वाहतूक कोंडी, रेल्वे स्थानक परिसरातील स्मार्ट सिटीच्या कामांमुळे चिखल आणि दलदल, वाहनतळांची टंचाई, प्रवाशांना रस्त्यावरून चालणे देखील कठीण झाले. तर दुसरीकडे कल्याण ते उल्हासनगर दरम्यानच्या वालधुनी पूलही खड्ड्यांनी भरलाय. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असला तरी पालिका हद्दीतून जाणारा हा मार्ग जीवघेणा ठरत असल्याची संतापजनक हाक रिक्षा चालकांकडून करण्यात आली आहे. सोमवारी होणाऱ्या या चक्काजाम आंदोलनामुळे कल्याण शहरात वाहतूक ठप्प होण्याची शक्यता वर्तवली जाते. The police news bureau, Kalyan.